कर्जत तालुक्यातील प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचा भूमिपूजन सोहळा वावलोली ग्रामपंचायतमध्ये आयोजित करण्यात आला होता. तालुक्यात रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक दुसऱ्या क्रमांकाची अठराशे तीस घरकुल मंजूर झाली आहेत. त्यातील वावळोली ग्रामपंचायतमध्ये तीस घरकुले मंजूर आहेत. यावेळी कर्जत पंचायत समिती यांच्यातर्फे ग्रुप ग्रामपंचायत वावळोलीमधील लाभार्थ्यांना घरकुलाचे वाटप कार्यक्रमात ग्रामपंचायत वावळोली येथील तीस लाभार्थ्यांना घरकुलांची मंजुरी पत्राचे वाटप करण्यात आले. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते वावळोली येथील लाभार्थी पद्माकर काशीनाथ ठोंबरे तसेच जगदीश काशीनाथ ठोंबरे यांच्या घरकुलाचे भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशांत पाटील या भूमिपूजन सोहळ्यासाठी ग्रामपंचायत सरपंच एकनाथ भगत, उपसरपंच विद्या खानविलकर, विस्तार अधिकारी विजय राजपूत, ग्रामपंचायत अधिकारी धनंजय देशमुख, ग्रामपंचायत सदस्य नेहा निलेश थोरवे, संतोष हिलम, मोरेश्वर भगत, हर्षदा विचारे, हरिश्चंद्र कांबेरे, दीपक घरत, निलेश थोरवे, मोरेश्वर भगत, विश्वनाथ घरात, चंद्रशेखर चंचे आदी मान्यवर उपस्थित होते. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.